श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 15, अवतार स्वीकार. त्यावेळी गुजरात राज्याचा पंतप्रधान हरिपाळ देवाचे देहावसान झाले होते. अंत्यसंस्कारासाठी त्यांचा मृतदेह स्मशानात आणला होता. श्री चक्रपाणी महाराजांनी त्या मृतदेहात शके 1126 इसवी सन 1204ला प्रवेश करून अवतार स्वीकार केला. श्रीनेत्र उघडले. प्रधान पुत्र हरिपाळ देव हा जिवंत झाला. म्हणून पिता विशालदेव व माता मालिनी देवी आणि सर्वांना आनंद झाला. मग देवांना नगरामध्ये आणले. कमळाईसाला सौभाग्याचे कुंकू लावलं. प्रधान पुत्रास गोपाळ मंत्राची शिक्षा होती व गोपाळ कृष्णाची शपथ घेण्याची आणि दूध खेळण्याची सवय होती. प्रधान पुत्राचे सर्व गुणधर्म देवांनी स्वीकार केले. प्रधान कुशळ होता. त्याने असा तर्क केला की एखादा सिद्ध पुरुषाने माझ्या पुत्राच्या मृतदेहास प्रवेश केला असेल, म्हणून त्याने दऱ्या खोऱ्यात शोध करविला. तसेच आपल्या राणी करवी कमळाईसास एकांतीच्या खुणा विचारल्या. तिनेही पूर्वी होत्या तशाच खुणा सांगितल्या. मूर्तीपूर्वीचे व नंतरचे एकांतीचे वर्णन यात कुठलाच फरक नसल्याचे स्पष्ट केले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.